हे आता बघा. तर मित्रांनो, कशेडी घाटचा बोगदा आलेला आहे. तुम्ही बघितलं, त्या साईडच्या टनलचं अजून काम चालू आहे. आणि हा माझा पहिला प्रवास असणार आमचा, माझा चॅनचा लेण्याचा चालू झाल्यापासून पहिल्यांदा आम्ही कशेडी घाटच्या बोगद्यात जाणार आहोत. तर बघूया आपला अनुभव कसा आहे तो. काळोख झालेला आहे. हो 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 हो, घुसलेलो आहे. हो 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 हो, मोठा आहे एकदम. अर्ध एक कशेडी घाट या बोगद्यातनं आपण आरामात ट्रॅव्हल करू शकतो. खूप लांब आहे. मस्त आहे एकदम आणि लांब आहे. घाटातनं जायचा प्रवास एकदम कमी झालेला आहे. पाणी पडलाय कुठे कुठे. गाड्या तर एकदम फास्ट जातात एकदम. पुरा बोगदा आपण कव्हर करूया याच्यामध्ये. किती लांब आहे ते बघूया. वाव. आणि लाईट्स आणि सगळे लागलेले आहेत, म्हणजे पाहिजे तेवढा उजेड पण पडतो, असं नाही काय काळोख आहे पुरा. तर आमचा तर पहिलाच प्रवास होता, ज्यापासून झाला आहे त्यापासून हा पहिला माझा कशेडी घाटातला प्रवास आहे बोगद्यातून. वा, पहिलं कळून यायचं नव्हतं, म्हणजे त्या लोकांनी तेवढे बोर्ड्स लावले नव्हते. आता फाय हंड्रेड मीटर पहिलेच बोर्ड लावलेले आहेत की बोगदा सुरू होणार आहे, five hundred metre, four hundred, तर आपल्याला कळून येतं. सिक्स्टीच्या स्पीडला गाडी चालवतो आहे मी. त्या साईडला दुसरा बोगदा आहे. हो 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 हो, संपायला आला. सामने उजेड दिसायला लागलाय आपल्याला, म्हणजे आपण बोगद्यातनं बाहेर पडणार आहोत. मस्त एक्सपिरियन्स एकदम. वाव, सुपर्ब आहे, सुपर्ब एकदम मस्त वाटलं. वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या कारागिरी आहे. वा, मजा आली, मजा आली एकदम. गाड्यांचं स्पीड बघा कसले चालले. आता घाट वाटूनच येत नाही, कशेडी घाटात आहेत आपण. एकदम घाट किल करून टाकलेला आहे या बोगद्याने. वा, मजा आली, मजा आली. चॅम्प पण बोलतो लई चांगला.